शिट्टी वाजली, गाडी सुटली. शिट्टी वाजली, गाडी सुटली. शिट्टी वाजली, गाडी सुटली अन पद.
बघितला का व्हिडिओ? हा व्हिडिओ बाहेरला कुठलाही नसून आपल्या महाराष्ट्रामधला आहे. गौतमी ताईच्या या शिट्टीमुळे आपल्या पुढच्या पिढीची चांगली शिट्टी वाजलेली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे धडे दिले जायचे. पण आता धडे कोणाचे? गौतमी ताईचे. सबसे कातील गौतमी पाटिल. शिट्टी वाजली, मस्त शिट्टी वाजवली आहे गौतमी ताई तुम्ही महाराष्ट्राची. पण ताई, तुमची काही चुकी नाही, इथे चुकी आहे ती पालकांची. कोणत्या ठिकाणी आपल्या मुलाला पाठवावं, काय करावं, ही त्यांचीच जिम्मेदारी आहे ना. बघा ना, किती लहान लहान मुलं गौतमी ताईसोबत नाचत आहेत, ते पण कोणत्या गाण्यावर? शिट्टी वाजली. मस्त धडे भेटत आहेत. जर व्हिडिओमध्ये काही चुकीचं वाटलं असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.